आवाज बघा कसा येतोय, तर या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की ही भजी किती कुरकुरीत झालेली आहेत. बाहेरून जेवढी कुरकुरीत असतात तर तेवढीच आतून एकदम मऊसूद होतात. ही उपवासाची भजी जास्त तेल देखील पित नाहीत. खाताना देखील या भज्यांचा आवाज तुम्ही घेऊ शकता. मस्त असे कुरकुरीत भजी तयार झाल्यात. बनवायला देखील वेळ लागत नाही. अगदी 5 ते 10 मिनिटात ही कुठलीही पूर्वतयारी न करता भजी बनवता येतात. तर या महाशिवरात्रीला उपवासाला ही चटपटीत अशी भजी नक्की बनवून पहा. तर ही भजी बनवण्याकरता गॅसवरती एक पॅन ठेवलाय. आता 1 कप साबुदाणा या पॅनमध्ये घालून घेऊयात. साबुदाणा आपल्याला एकदम जास्त भाजून घ्यायचा नाही, फक्त थोडासा कडक होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरतीच हा साबुदाणा रंग न बदलता थोडासा कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर अर्धा तास हा साबुदाणा उन्हामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, मग त्याला भाजायची गरज नाही. तर हा साबुदाणा आपल्याला कशासाठी भाजून घ्यायचा आहे, तर साबुदाणा बऱ्याच वेळा दुकानातून आणला तर थोडासा नरम असतो, तर तो मिक्सरवरती वाटला जात नाही. त्याकरता आपल्याला हा साबुदाणा छान असा मंद गॅसवरती कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा भाजताना रंग देखील बदलून द्यायचा नाही. तर पहा, अगदी 1 ते 1.5 मिनिट हा साबुदाणा भाजून घेतलाय. तर आता भाजलेला साबुदाणा थंड करायला ठेवूयात. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण बटाट्याची साल काढून घेऊयात. तर 1 कप साबुदाण्यासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा मी इथे घेतलेला आहे. आपण पटकन असे भजी बनवतोय, त्याकरता आपल्याला हा बटाटा उकडून घ्यायचा नाहीये, कच्चाच बटाटा आपण या भज्यांमध्ये वापरणार आहोत. बटाट्याची पूर्ण साल काढून झाली आहे. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलंय. बटाटा कापल्यानंतर तो लगेच काळा पडतो, त्याकरता हे पाणी घेतलेलं आहे. आता हा बटाटा बारीक कापून या पाण्यामध्ये घालून ठेवायचा. बटाटा जास्त बारीक देखील कापायची गरज नाही, कारण आपण हा मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर पूर्ण बटाटा आपण कापून घेतलाय. आता हे पाणी आपण काढून टाकूयात आणि दुसरं पाणी या बटाट्यामध्ये घालूयात. इकडे आपला साबुदाणा पूर्ण थंड झालाय, तर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. आता जमेल तेवढा बारीक साबुदाणा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असा साबुदाणा वाटून घेतलाय. यामध्ये आता तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. त्यासोबत जो बटाटा आपण पाण्यामध्ये कापून ठेवला होता तो बटाटा घालायचा. चवीनुसार मीठ देखील घालायचं. पाव चमचा जिरे घालायचे. तर आता हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये बटाटा राहता कामा नये एवढं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण वाटताना आपल्याला एकदम कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर भजी कुरकुरीत होणार नाहीत. तर वाटलेलं हे मिश्रण आता एका ताटामध्ये काढून घेऊया.
साबुदाणा घातल्यामुळे हे मिश्रण अजूनच घट्ट होत जातं. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालूयात. जर उपवासाला तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल तर नाही वापरली तरी चालेल. तर आता पाण्याचा आपल्याला हात घ्यायचा आहे, जास्त पाणी वापरायचं नाही, कारण हा साबुदाणा थोडासा चिकट असतो, त्यामुळे हा हाताला चिटकतो. हे पीठ आपल्याला एकसाथ असं मळून घ्यायचं आहे. पाणी जर नसेल वापरायचं तर तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तूप देखील वापरू शकता. बऱ्याच ठिकाणी जिरा आणि कोथिंबीर उपवासाला चालते, त्यामुळे इथे मी वापरलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल चालेल तर नाही वापरली तरी चालेल. आता तेलामध्ये भजी कशी सोडायची त्याकरता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं पीठ हातात घ्यायचं. आपण वडे जसे बनवतो म्हणजेच आपण सांडगे बनवतो त्या पद्धतीने हे भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचेत. गॅसवरती कढईमध्ये मी आधीच तेल गरम करत ठेवलं होतं. इथे तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तुपामध्ये सुद्धा हे भजी बनवू शकता. इथे दाखवल्याप्रमाणे भजी आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. तर एका वेळी एकदम जास्त देखील भजी तेलामध्ये सोडायची नाहीत. भजी तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम थोडी मोठीच ठेवायची. नंतर भजी तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम करायची. तेलात भजी सोडल्यावरती लगेच याला झाऱ्या लावायचं नाही, अगदी 1.5 ते 2 मिनिटांनी याला उलटपालट करून घ्यायचं. भजी उलटी केल्यानंतर अगदी 1.5 ते 2 मिनिट पुन्हा एकदा भजी तळून द्यायची. त्यानंतर पुन्हा तेलात वरती खाली करून घ्यायची. तर ही चिटकलेली भजी जशी जशी तळत जातात तशी तशी एकमेकांपासून वेगळी होतात. भजी छान अशी सर्व बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्यात. तर एक अर्ध भजी जर एकमेकांना चिटकलेलं असेल तर काही हरकत नाही. थंड झाल्यावरती अगदी सहज ही भजी वेगळी होतात. आता पहिल्या बॅचला आपण पाण्याचा हात लावला होता, तर आता सेकंड बॅचला आपण तुपाचा हात लावून ही भजी तेलात सोडूयात. तर बऱ्याच वेळा काय होतं, पाण्याचा जास्त हात लागला तर हे पीठ पातळ होऊ शकतं, त्याकरता आपण सेकंड बॅचला तूप घेतलेलं आहे. हाताला तूप लावलं तरी ही भजी अगदी पटकन सोडता येतात. तर सेम पद्धतीने दुसरी बॅच देखील आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता ही भजी कुरकुरीत होण्याकरता 1-2 टिप्स तुम्हाला सांगते. तर हे मिश्रण वाटण्याकरता अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. वाटताना कमी पाणी वापरल्यामुळे भजी अगदी कुरकुरीत होतात आणि तेलकट देखील होत नाहीत. दुसरी टिप्स म्हणजे तुमच्याकडे जर उपवासाला वरईचं तांदूळ म्हणजेच भगर चालत असेल तर त्याचं देखील पीठ तुम्ही साबुदाण्याच्या पिठाऐवजी वापरू शकता. तर बघा, सेम पद्धतीने मी दुसरी बॅच देखील तळून घेतली. या भज्यांचा तुम्हाला मी आवाज देखील दाखवते.
ही भजी तुम्ही उपवासाची चटणी किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. आता यामधील काही भजी एकमेकांना चिटकलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता अगदी पटकन ही वेगळी होतात. तुम्हाला ही भजी अगदी जवळून मी तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता आतमधून एकदम मऊसूत अशी भजी आहेत, तर बाहेरून एकदम क्रिस्पी आहेत. खाल्ल्यानंतर या भज्यांचा आवाज देखील तुम्हाला दाखवते. 9 ते 10 मिनिटात अगदी झटपट असे उपवासाचे हे भजे आपण तयार केलेत, तर तुम्ही नक्की बनवून पहा. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.